तर कसं आहे मंडळी,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मी आहे शुभम जायभाय, तुम्ही पाहतात Mister Timepass YouTube channel आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये Mr Timepass या यूट्यूब चॅनलवरती.
किधर है?
तर मित्रांनो, आजचा आपला हे व्हिडिओ असणार आहे, आजचा एकदम मजेदार व्हिडिओ असणार. आपल्या चॅनलवरती असेच मजेदार व्हिडिओ असतात, कारण की आपण timepass video, experiment किंवा नवीन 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 तोडमोड, नवीन नवीन जे नाही ते प्रयोग करतो. सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करून ठेवायचे, कारण की नेक्स्ट व्हिडिओ खूप खूप खतरनाक येणार आहे. तर आजचा व्हिडिओ टॉपिक असा आहे की आजचा व्हिडिओ असा आहे की तुम्हाला जर कोणावरती प्रँक करायचा आहे, तुमचा ॲक्सिडेंट झाला आहे, ॲक्सिडेंट झाला आहे गाडी आणताना किंवा पडले तुम्ही, हे झालं आहे तुम्हाला घरगुती किंवा मित्रा मित्रासोबत किंवा आणखी कोणासोबत प्रँक करायचा आहे, त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम लागणार काय आहे, पट्टी वगैरे लागणार, पण तुम्हाला फेक रक्त लागणार. ते रक्त तुम्हाला मेडिकलमधून कुठून कुठून विकत घ्यायची गरज नाही, ते डॉक्टरकडे सगळं रक्त नसतं, डॉक्टरकडे ॲडिंग असते. तर ते रक्त बनवण्यासाठी तुम्हाला एकदम रिअल प्रँक तुमचा वाटण्यासाठी तुम्हाला डॉक्टरकडून पट्टी वगैरे ॲडिंग हे करून आणायची, पण त्याच्यावरती तुम्हाला रक्त टाकायचं असलं ते रक्त मी घरगुती दोन मिनिटात कसं बनवायचं ते तुम्हाला सांगतो. तर ते कसं बनायचं, तर Mr Timepass कायसाठी तुम्हाला, Mr Timepass हे चॅनल कायसाठी, अहो तुमच्यासाठीच आहे ना. त्याला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही, आणि ते कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगतो. तुम्ही चला तर पाहूया आपण पुढं. चला कसं बनवायचं मी तुम्हाला दाखवतो. तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम लागणार काय आहे, त्यासाठी आपल्याला पाणी लागणार. ही एक बॉटल बिसलरीची, पण एक बॉटल लागणार नाही, आपण फक्त थोडंच करणार आहे. बिसलरीच्या बॉटलचं टोपण खोलूया. हे बघा, आपण थोडंच करणार, आपण लय करणार नाही, आपण फक्त टोपण भरच करणार आहोत, आपण लय करणार नाही, आपण फक्त टोपण भरच करणार आहोत. तर चला तुम्हाला टोपण भर कसं करायचं दाखवूया. हे पाणी घे. तर आणखीन याला साहित्य काय लागेल सांगा बरं, तुम्ही विचार करून सांगा, सांगा मला विचार. नाही ना, तुम्हाला माहित नाही ना, मी कशासाठी, मी कशासाठी, कारण की मी कशासाठी सांगा विचार करून तुम्ही. आणखी काय साहित्य लागेल माहित नाही तुम्हाला, अहो मी काय साहित्य तुमच्यासाठी. याच्यात आहे आपलं सिगरेट साहित्य. तर ते साहित्य काय आहे, तर चला मी तुम्हाला ओपन करून दाखवतो.
Skin out the pussy for me fuck it. Girl, you make it cocky brad.
अहो हे घरगुती, मी फक्त पॅकिंग बनवली तशी. तर याच्यात काय असेल कमेंट करून सांगा याच्यात काय असेल. तर याच्यात आहे मित्रांनो आपले हळद. हा खरं आहे, बरोबर ऐकलं तुम्ही, याच्यात आहे हळद.
तर आपल्याला फेक रक्त बनवण्यासाठी हळद सकट इम्पॉर्टंट आहे. तर टोपणभर तुम्ही पाहू शकता, हे बघा तुम्ही पाहू शकता टोपणभर पाणी घ्यायचं, त्याच्यात अशी हळद टाकायची तुमच्या अंदाजाने. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दिसू ते याच्यात पिवळं हे हळद.
I get my pums and him still fall in love. Yeah. And any anybody can touch this.
हे दुसरं प्रोडक्ट आहे आपल्याकडं. कमेंट करा, तुम्ही विचार करा, तोपर्यंत कमेंट करा. मी खोलतो, ओपन करतो, सांगा तुम्ही काय असेल काय असेल काय असेल.
To the max. The D J please turn up the bass to the max.
तर मंडळी नेक्स्ट प्रोडक्ट आहे आपल्याकडं सोडा, ब्रेकिंग सोडा, म्हणजे कपडे यायचा आपला सोडा.
Check, check it to the max.
रक्त बनवण्यासाठी सोडा पण खूप इम्पॉर्टंट आहे. आणखीन एक वस्तू असते पण ती आपल्याकडे नाही, त्याच्यामुळे आपण आणलेली आहे. ती वस्तू काय असते, ती वस्तू असते लिंबू. लिंबू पण लागत आहे.
Love how me wine and me true religion.
Wow, अरे टाकले टाकले तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर मंडळी याला अशा प्रकारे हे बघा भिंगून घ्यावं लागतं असं.
Said he want me back, he can't touch this.
झालं ना रक्त, ओरिजिनल रक्त झालं ना. हा तुम्हाला प्रँक करायचा कोणावरती कोणावरती. आता उदाहरण मी तुम्हाला करून दाखवतो. इकडे बघा, हा माझा हात सगळा कोरा आहे. तर आता एक मिनिट पाहत राहा तुम्ही. आ आ
Check, check it to the max. Please just rewind, let me shake it to the max.
मेरा हात कट गया.
You dealing with the body of God, oh you dealing with the boy.
काय दिसतंय मंडळी,
And if you hear this and then go and bend your back, go and bend your knees, baby, max.
पाहू शकता तुम्ही.
The D J please turn up the bass to the max. Please just rewind, let me shake it to the max. Shake it to the max. Shake it to the max.
झालं की नाही रक्त, फेक ब्लड रक्त जे की ओरिजिनल वाटतं. हे तुमच्यासाठी प्रँकसाठी, प्रँक जर तुम्हाला करायचं असेल कुणावरती तर हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
Bad man she love.
जर तुम्हाला कोणावरती प्रँक करायचा असेल तर तुम्ही पाहू शकता, हे बघा
Man she love. Pussy fat inna your shot.
Oh, you dealing with the boss.
Make your coulda never take a loss.
original वाटतं का नाही, ओरिजिनल ओरिजिनल रक्त.
Pussy fast.
हा तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे, बाकी काही नाही खास.
Skin out the
तर रक्त कसं बनायचं तुम्हाला फेक ते मी सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला असंच नवीन नवीन काही बी प्रयोग करायचे असले किंवा काही मनोरंजन करायचं असलं तुम्हाला किंवा नवीन नवीन काही शिकायचं असलं तर तुम्हाला त्यासाठी काय करायचं आहे, Mr timepass यूट्यूब चॅनलला लाल घंटी घंटी दाबून ठेवा. परत सबस्क्राईब लाल बटनावरती त्या पांढऱ्या बटनावरती सबस्क्राईब करून ठेवा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन प्रयोग तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ असा असणार. आता दिवाळी चालू आहे, दिवाळी बंपर ऑफरमध्ये नेक्स्ट व्हिडिओ असा असणार आहे, तुम्हाला त्याच्यात शिकायला पण भेटेल, तुमचं मनोरंजन पण होणार आहे. नेक्स्ट व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओ आपण फटाक्यावरती बनवत आहोत किंवा इतर कशावरती बनवत आहोत, ते पाहण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, सबस्क्राईब करून ठेवावं लागेल, कमेंट करावं लागेल. तर भेटूया नेक्स्ट टॉपिकमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
But I'm a boss. Yes, I'm the one in charge. Never get.